तो हमने माइक लिया है gym में, किस लिए?
आवरून आपला कोहलीची बॅटिंग बघत बसलाय. घेऊन बसून इथं माईकवर बोलायला ऑकवर्ड वाटते लय. असं झाले, ठुकरा के मेरा प्यार तू इंतकाम देखेगी. तर हा, विनोद कसा पाहताय देखो, म्हणजे पोरांची मेंटॅलिटी कुठंपर्यंत जाऊन पोहोचल्या बघा. आत्मा आत्मा कापली, cut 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 cut. As usual अजून gym मध्ये फिरायच लागलाय. भावांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. आज आहे आपला gym Vlog आणि हे दोघं रेडी आहेत आणि मी पण आवरले आता. तर आपण चाललोय gym ला. तर gym में क्या लेना आज?
माइक लेना है.
माइक तो लिया हुआ है पहले ही, मैंने शर्ट को लगाया है. देखते हैं कैसा आवाज आता है पहले. अरे आज मी घेणार आहे, तर आज मी चेस्ट घेतो. माझी चेस्ट राहिलं, बॅक वगैरे कालच घेतलेलं, तर आज चेस्ट. तर मिलते हैं gym में. म्हणून आवाज कसा येतोय काय माहीत नाही, पण बघूया आज पण घरी आल्यावर कसा आवाज वगैरे येतोय. कनेक्ट झाला माईक. तर आपण आता निघालोय gym ला. तर म्हटलं रस्त्यावर फर्स्ट टाइम आणि लोक असं क्युरिओसिटीनं बघत असतील की काय करतोय नेमकं ह्या, आणि बघायला पण लागलं. जरा ऑकवर्ड फील होते, लांब जरा येत ना मोबाईल. हे गाडी बघा कुठं का विषय हार्ड गेला काका, विषय हार्ड गेला काकाने, डायरेक्ट फुटपाथमध्ये खाली काढली गाडी. <laughs> आता टो करायला लागली गाडी, टो. हा माईकचं हँडलिंग जरा होईपर्यंत लय त्रास आहे, कारण वायर लय मोठी आहे आणि हँडल करणं लय मुश्किल. घेऊन फिरायला लागते. तर याला काहीतरी जुगाड करायला लागेल आपल्याला. जरा डोकं लावून काहीतरी वायर कमी जास्त करायला लागेल पहिलाच, नाहीतर एवढं असं घेऊन रोज फिरणं अवघड आहे. कैसं करणे का. पण आवाज भारी येतो बरं का, बेस आवाज तसा क्लिअर, एकदम आवाज क्लिअर येते. नाहीतर फोनच्या माईकमध्ये आवाज क्लिअर खरखर खरखर आवाज येतो. तर आधी आलोय आपण gym च्या खाली, बरोबर. gym मध्ये जाऊन शूट करताना आज तर सगळे मला वाटतंय सबस्क्रायबर आपले बनतीलच. <laughs> भावा काय करते ब्लॉगिंग काय नाही ना लायचं नाव आहे, सबस्क्राईब करतो आम तुला. तर बघू. तर gym मध्ये येऊन आवरले सगळं आपलं आणि आपण क्रेटिन झालं पिऊन, विनोद पण आवरून आपला कोहलीची बॅटिंग बघत बसलाय. ह्यो पण त्याचं शूट घ्यायसाठी बसलाय बघा कसा. त्याला म्हटलं जरा घेतो तुला पण ये, तर ह्याला पण घेतले. बहुत दिनों के बाद, मतलब दो हफ्तों से नहीं आया था, अभी आया है. और विनोद देखो, वो मैच देखते देखते gym कर रहा है.
हाँ, कोहली की बॅटिंग देखना है दस रनों की.
मोटिवेशन नहीं है.
हा, मोटिवेशन जरा कमी आले, त्यामुळं विनोद अं, म्हणते gym करायची इच्छा नाही, तर अं, आपल्याला तर करायच लागेल. तर भावांनो, आपण आलोय आणि इथं बघा, आज स्मिथ मशीनवर आपण चेस्ट घ्यायचे आणि सेटिंग करायला लागलाय. तर म्हणलं एखादा ब्लॉग बनवावा, ब्लॉग म्हणजे व्हिडिओ आपलं शूट करावं काहीतरी. पण बसून इथं माईकवर बोलायला ऑकवर्ड वाटते लय. सगळे इकडे तिकडे बघतील असं वाटते. तर माईकवर पहिल्यांदाच बोलतोय मी पण. माईक घेऊन बाहेर आलोय आज, तर एकदम असं भारी वाटते, कारण आज बघूया व्हिडिओ क्वालिटी आणि आवाज क्वालिटी, आवाजाची क्वालिटी कशी येते. इसका मुंह देखो कैसा सडेला हो गया है. हस रे जरा हस, ब्लॉगमध्ये हस. अं, पहिलं घ्यायचं फ्लॅट बेंच प्रेस आणि त्यासाठी आपण वेट लावतोय फर्स्ट सेटसाठी fifteen K G with fifteen repetitions. तर मी पण जरा मदत करतो, थांबा. ॲज युजल अजून gym मध्ये फिरायच लागलाय, अजून काय वर्कआउटला सुरुवात केलेली नाही. हसतोय आणि बघून तेव्हा आहे का गेला का फिरायला? आहे बघा बघा बघा.
तो हमने माइक लिया है gym में किस लिए? सिर्फ इतना करने के लिए. Come on come on, one two three, come on come on. तो आपको माइक में सिर्फ इतना सुनाने के लिए हमने माइक लिया है, ताकि वन टू थ्री की क्वालिटी, काउंटिंग की क्वालिटी अच्छी आ जाए.
बात तो सही है. <laughs>
Come on, one two three four. तो मैं लगभग अभी तीन दिनों से gym नहीं आया था. हर रोज़ कुछ ना कुछ तो काम आ रहा था, इसलिए मैं अभी बाहर गया था तीन दिन. तीन दिन के बाद अभी gym में आ रहा हूँ. तो आज हम ट्रेन कर रहे हैं चेस्ट एंड ट्राइसेप. कल एक और कल एक दिन gym आएंगे, फिर सैटरडे को जाने वाले हैं हम cricket खेलने के लिए टर्फ पे हमारे दोस्तों के साथ. तो देख.
विनोद इकडं वेट मारा लागला बघा, हे लेग लेग एक्सटेन्शन मारा लागलाय. तर विनोदचा आपण मनोगत घेऊया. हे बघा, आणि मध्ये मध्ये cricket पण बघायला लागला आज. Vinod, how are you feeling?
कशाबद्दल कशाबद्दल?
हा, अरे आज लेग बीग मारा लागला काय असं?
काय ना, अजून आता तर सुरुवात केली आहे फक्त. काय मारवले? लेग एक्सटेन्शन मारवले आता.
हे बघा, मशीनचे नाव पण माहित नाही.
कशाला नाव इम्पॉर्टंट नसतात,
हां, मग काय इम्पॉर्टंट आहे नावात काय आहे?
मारणं इम्पॉर्टंट आहे. वही नाम में क्या रखा है, काम करना पड़ता है.
किसने बोला है ये? किसने बोला है?
ये मैंने बोला है, लिख के ले लो.
तुम्हारा नाम क्या है?
मेरा नाम विनोद माला द वाघ.
में क्या रखा है?
हाँ, वाघ में रखा है ना.
नाम में क्या रखा है?
और
कौन की भी स्कोर अपडेट द्या, अपडेट द्या.
अं, अरे स्कोअर किती सरळ झालाय, ऐंशीवर एक विकेट गेला ना, ऐंशी नाही नव्वदवर. Virat Kohli खेळाले हळूहळू, बघूया आता. दमलोय, लय वर्कआउट झाला हार्ड.
हो, कंटेंट द्यायच्या चक्करमध्ये बघा शिरा फु-, शिरा बिरा फुगवायला लागलाय. तुम्हाला शिरा दाखवतो, ज्या फुगलेल्या शिरा बघा, हे बघा कसल्या वेन्स बाहेर काढायला लागलाय, हे बघा ना. ईशान पुळतोय आज. येतील बाहेर आहे, हातातनं बाहेर येतील. कसं आहे कसं आहे, फाटल फाटल. आपला फ्लॅट बेंच प्रेसचा सेट झालाय, तर आता आपण लावणार आहे इन्क्लाइन बेंच प्रेससाठी सेटअप. तर सेटअप लावायला मी माणूस ठेवला आहे, एकदम फिक्स परमनंट माणूस आहे आपला. सेटअप बेटअप लावून देते सगळं. ते कसं आपलं हे gym ट्रेनर घेतल्यावर कसं सगळं करून देते, तसा विषय आहे. पर्सनल ट्रेनर आहे आपला. कशी आहे पर्सनल ट्रेनरची बॉडी? जरा मागे रे, मागे जरा मागे.
लायकी में रहो, लायकी सोड नकोस.
क्या लायकी मेरा, काय लायकी सोडून,
अभी बहुत दूर जाना है,
कहा कहा जाना है?
इधर से रूम पे भी जाना है.
<laughs> जाएंगे ना, डरते हैं क्या तुमसे? आ लग रहा है तुमको?
देखो दोस्तों, कोई भी चीज़ की शुरुआत करनी ज़रूरी रहती है, क्योंकि अगर आप अ, डरते रहोगे या फिर सोचते रहोगे कि मैं शुरुआत कैसे करूं, मैं जाऊं या नहीं जाऊं, मतलब कोई भी चीज़ करनी हो तो आपको शुरुआत करनी पड़ेगी. और एक बार शुरुआत करोगे तो अपने आप आप में कॉन्फिडेंस आ जाएगा और आप वो चीज़ करते करते आप उसमें मतलब महारत हासिल कर सकते हो धीरे धीरे. जैसे अभी हम वीडियो बना रहे हैं, पहले हमारे में इतना कॉन्फिडेंस नहीं था, लेकिन अभी धीरे धीरे जैसे जैसे वीडियो बना रहे हैं और जैसे जैसे थोड़ी थोड़ी सक्सेस मिल रही है तो थोड़ा थोड़ा सा मोटिवेट फील होता है और और कंटेंट बनाने का अ, कीड़ा आ जाता है. तो ये
तर मला आत्ता आठवलं की मी gym ला जातो ना, तर मला सगळे विचारतात की बाहेर, म्हणजे असं रेग्युलर पोरं विचारतात की भाई तू gym ला जातोय तर gym ला काय वर्कआउट करतोय, कसा वर्कआउट वगैरे करतोय, काय म्हणजे रोज कुठलं कुठलं मसल ट्रेन करतोय किंवा कसा ट्रेन करतोय, कोणते कोणते सेट घेतोयस, असं वगैरे सगळं विचारतात. पण मला त्यांना एकच सांगायचं आहे की कोणते सेट घेतोय किंवा कसा वर्कआउट करतोय हे गरजेचं नाही. तर रोज gym ला येणं लय महत्त्वाचं आहे, कन्सिस्टन्सी लय महत्त्वाचं आहे. जर तुम्ही रोज gym ला आला ना तर तुम्हाला पण कळेल की कसा वर्कआउट करायचा आहे, सगळे कसं वर्कआउट करते, तुम्ही बघून बघून सगळ्यांचं शिकाल, सगळेजण तुम्हाला सांगतील की कसं करायचं आहे काय. तर रोज gym ला या, त्याशिवाय बॉडी नाही बनणार. तर भावानो, पहिली आपली चॅम्पियन्स ट्रॉफीची मॅच होती, आज वीस तारीख आहे.
तर आपली बांगलादेशबरोबर मॅच होती आणि रोहित शर्माची विकेट पडल्यानंतर विराट को Virat Kohli खेळायला आला होता. आणि को विनोद तर तुम्हाला माहिती आहे, Virat Kohli चा मोठा फॅन आहे. <laughs> आणि Virat Kohli च्या आता विकेट गेल्या तर विनोदचं डोळं बघा कसं भरून आलं, लाल झालेत. तर तुमच्या भावाला तुम्ही पवेलियनला जाताना बघत आहे, तर कसं वाटतंय भरल्या डोळ्यांनी जाताना बघताय?
काय नाही, जरा वाईट वाटते खरं. आता असं ते पुढच्या मॅचला पाकिस्तान विरुद्ध खेळणार तो. हे फालतू मिळतो काय ते आपल्या फालतू टीमच्या विरुद्ध नाही खेळत तो.
काय खेळणार? तर तर
बांगलादेश होती, बांगलादेश.
ब्लॉग लाईव्ह जाणार आहे पुन्हा,
असू दे, पुढच्या मॅचला बघा तुम्ही शतक आहे पाकिस्तान विरुद्ध.
तोंड दाखवायला तुला अवघड होईल.
ए, जाणार जाणार शतक होणार, तुम्ही बघा भावानो, बघा.
कुठं पवेलियनला जाणार
आता आपण घेणार आहे पिक डेक आणि विनोदनं घेतलंय लेग कर्ल्स. ना कसा वर्कआउट चालू आहे विनोदचा, टाइमपास टाइमपास करत करत फुल टाइमपास केला. आता Virat Kohli ची विकेट गेल्या तर त्याला लय दुःख होते, त्यामुळं त्या दुःखाचं राग सगळ्या gym चं लेग्सवर काढतोय त्याच्या. सुट्टी नॉट असं झाले, ठुकरा के मेरा प्यार तू इंतकाम देखेगी. तर Virat Kohli ज्याने विकेट घेतले त्याचा लय राग आला विनोदला. Virat Kohli आऊट झाल्यामुळं विनोदला असं झालंय सगळं हरवलं त्याच्या जीवनातनं, म्हणजे आजच्या मॅचमधलं तर हरवलंय. हे बघा आमच्या gym मधनं असा व्ह्यू आहे.
बघू शकताय तुम्ही,
नाही नाही बघू शकताय म्हणच बंद केलं मी. काही जणांनी मला सजेस्ट केलं आहे की बघू शकता म्हणून नको, तो सजेशन फक्त मला ह्यानंच दिलं आहे, बाकी कोणी दिलंच नाही. तर ठीक आहे, मी घेतलं सजेशन त्याचं.
द्यायला लागतंय. इस चॅनल के ग्रोथ के पीछे का जो इंसान है, पडद्यामागचा कलाकार, तो मीच आहे.
तर पडद्यामागं कवा दिसलाय का तुम्हाला? दरवेळेस ब्लॉगमध्ये आहेच. हे बघा व्ह्यू खतरनाक आहे.
जे ब्लॉगमध्ये दिसतंय त्याचं नियोजन पडद्यामागं मलाच करायला लागतंय.
होयच की मग डायरेक्टर आमचा हिरो आहे, कॅमेऱ्यावरचा हिरो म्हटलं तर मला म्हटलं तर चालेल. आणि <laughs> विनोद आपला फायनान्सर, प्रोड्युसर आहे, प्रोड्युसर विनोद.
पैलवान
हे माईक विनोदनंच घेऊन दिलाय. <laughs> आता ह्यानं ट्रायसेप घेतले, माझं ट्रायसेप झालं आहे परवाच. तर हम जरा कार्डिओ करते. विनोद झाला काय वर्कआउट? काय काय ती काय काय लवकर सांग. <laughs> पिंढऱ्या मारणार, पिंढऱ्या पिंढऱ्या मारणार, पिंढऱ्या म्हणजे पोटऱ्या मारणार, पोटऱ्या काप्स घेणार आहे विनोद. तवर मी जाऊन वर जरा वॉकिंग करतो. मी मी ट्रायसेप मारलं नाही का आपण? चलो तो हम थोडा कार्डिओ कर कार्डिओ करते कार्डिओ. तर भावनो आता दहा मिनिट वॉकिंग करून आपलं आपलं आपचा वर्कआउट आपण संपवलं आहे. तर फंबल मारले विनोद लगेच हसायला लागला बघा मागे. <laughs> लगेच हसते, लगेच आवरून बसलाय. तर झालं वर्कआउट, आता निघालो घरी. जाता आता विनोदनं एक असंच न्यूज वाचले, तर न्यूज वाचल्यावर मला सांगितले विनोदनं, ते ऐकल्यावर माझं असे काय म्हणते हिंदी आत्मा आत्मा कापली, cut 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 cut. म्हणजे काय विषय आहे तर न्यूज कशी होती की एक पोरगं, चौदा वर्षाचं पोरगं आहे, त्याच्या बापानं त्याला सांगितलं असेल की बाबा अभ्यास कर बाळा. तर त्या बाळानं काय करावं, त्या बाळानं आपल्या बापाला रूममध्ये कोडून कोंडून कोडून कोडून नाही रे, कोंडून आग लावली, म्हणजे जाळून मारलंय बापाला जवळ त्यानं. तर बघा, म्हणजे आता अशी लोकांच्या मनात भीती आहे की बाबा
हळू हळू हळू, भीती आहे, भीती आहे अजून.
विषय झाला असता आपल्यासोबत आता.
अरे अजून अजून
हाय हाय हाय, शिव्या घातल्या कुणीतरी. बेकार, पाय घसरला, ठेच लागली, कोणतरी शिव्या घालायला लागले. कुणाचं काय वाईट केलंय काय माहीत. तर त्या पोरानं मला वाटतं पोरांना आठवण काढली असेल माझी.
तू बोललास ना तू त्या पोरग्यानं आठवण काढली असेल.
अयो बेकार लागले रे. म्हणजे पोरांची मेंटॅलिटी कुठंपर्यंत जाऊन पोचल्या बघा. पण अटेन्शन स्पॅन कमी झाला लोकांचा, त्यामुळे स्ट्रेस लेवल वाढलाय आणि काय म्हणतात, राग लवकर येतोय लोकांना.
बघायला
हा हे बघा, जे आईला
राग राग येत नाही का?
असं राग येतोय लोकांना. माझा आहे तसा अटेन्शन स्पॅन जास्त स्पॅन जास्त आहे, कारण मी
जास्त एकदा रील बघायला चालू केली की तीन तास तर उठत नाही.
तीन तास उठत नाही, त्यामुळे आपला अटेन्शन स्पॅन तर जास्त आहे. <laughs> बच के रहना ऐसे बच्चों से, <laughs> मेरे अपने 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 बच्चों से बच के रहना है, गुजारिश है. <laughs> अपने बच्चों को मत बोलना कि पढ़ भाई, जो करना है कर, <laughs> लेकिन मेरे को जिंदा छोड़ दे. <laughs> आता या जोकवर कॉन्ट्रोवर्सी होईल काय. <laughs> रविवारचा जरा प्लॅन चालू आहे आपला, तर बघूया कसं कसं सक्सेसफुल हाय ग.
सक्सेसफुल किती होती तर बघा. एकेकाळी पोरं कॅमेऱ्यावर बोलाय भेट होती, आजकाल रस्त्यावर कॅमेऱ्यात बोलत चालल्यात.
<laughs> विषय नाही, कॉन्फिडन्स लेवल एकदम हाय झालाय.
कॉन्फिडन्स वाढलेला दिसतोय.
तसं जरा मला वाटतंय गोप्रो आला तर अजून हाय होईल. <laughs> सॉरी गाइस, ब्रेक के लिए खेद है कि हमारा स्टोरेज थोड़ा फुल हो गया था, तो अभी थोड़ा स्टोरेज कर लिया है हमने चार जी बी का, तो उतने में कितना शूट होते हैं देखते हैं. और अभी क्यों शूट कर रहे हैं, लेकिन हमको जाके अभी रूम पे खाना बनाना है, तो टाइम नहीं मिलेगा शूट करने के लिए. तो जाते जाते जितना हो सकता है उतना हम शूट कर लेंगे, तो कंटेंट बड़ा हो जाएगा, ब्लॉग भी बड़ा हो जाएगा. और सारे देख रहे हैं मेरे को, फॉलो करो, लाइक करो, शेयर करो. <laughs> ऐसा मोबाइल ना उड़ा ले कोई जाते जाते. <laughs> देखो मालिक घबरा गए, <laughs> मालिक घबरा चुके हैं.
एक सब्सक्राइबर नहीं बढ़ रहे हैं, थोड़ा सा कुछ कर लो.
करो करो, सब्सक्राइब करो गाइस. हम इतना मेहनत कर रहे हैं, आठवड़े में एक ब्लॉग डाल रहे हैं, इतना मेहनत कर.
नातेवाईकों को भेजो
<laughs> अपने अपने नातेवाईकों को भेजो, फैमिली मेंबर्स को भेजो, थोड़ा प्यार दो, सपोर्ट दो.
थोड़ी गालियां दो,
हाँ गालियाँ दो चलेगा, लेकिन फॉलो करो. ये ऐसा रोड है ना, ऐसा भरा भरा रहता है रोज, तुडुम्ब भरा रहता है. तो अभी खाली खाली लग रहा है, तो ऐसा अलग अलग लग रहा है कि कहीं नए रास्ते पे हम निकल चुके हैं, ऐसा लग रहा है.
मंजिल की राहें ढूंढे.
<laughs> तो गाना हमको याद नहीं आ रहा था, मैं भी याद करने की कोशिश कर रहा हूँ <laughs> लेकिन याद नहीं आ रहा.
मंजिल भी ढूंढ राही मन क्या क्या है वो गाना विनोद?
मंजिल तो राही ढूंढ लेते हैं, रास्ते मगर खो जाते हैं, दिल तो पागल है, दिल दीवाना है.
हाँ, विनोद को सब आता है देखो. मंजिल तो जाते हैं, दिल तो पागल है, दिल दीवाना है. ऐसे ही लोग हमको कहेंगे ज़्यादा आगे भीड़ है, तो हम यहीं पे बंद करते हैं, आगे जाके शूट करते हैं. म्हणून इथं लाईट आले जरा चांगले, तर बघा चेहरा कसा चमका लागला आता. विषय हार्ड कसा आहे?
साय काय तर बोल की.
हा. काय मला आठवणार आता.
बोल की आता.
लाईट चांगले आहे, पण काय बोलाय काय नाही. काय
बोलाय काय नाही, मग अशीच कंटेंट संपवलं सगळं बोलून.
धडकशील धडक.
बोलून बोलून वाक्य संपलेले आहेत.
काय नाही बघितले रे, बघितले. हां.
तर संपलेल्या वाक्यानिशी
तर मला वाटतंय आपण ब्लॉग इथेच एंड करू आज रस्त्यावरच.
रस्त्यावरच. हा, चला.
तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रूमवर जाऊन लय काम आहेत, काय शूट नाही करणार.
धडकशील पुढे.
आणि तो ऐस
मिलते हैं ऐसे ही किसी नए व्लॉग में.
हां,
तब तक के लिए गुड बाय.
Good bye.
शब्बा खेर.
<laughs>